जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
न्यू इंग्लिश स्कूल, शिरोली, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे इयत्ता दहावी बॅच सन 1975-76 सालातील शालेय विद्यार्थ्यांना एकत्र येण्यासाठी श्री लक्ष्मण नवले, श्री प्रकाश सरवदे, श्री विष्णू थोरवे यांनी मुंबईतील वर्गमित्रांना प्रत्यक्ष भेटण्यासाठी आले होते. कारण जवळजवळ अर्ध्या शतकांनी वर्गमित्र यांची नव्याने ओळख भेट म्हणजे शाळेतील नव्या जुन्या आठवणींनी आजार दूर करणारे औषध. प्रत्येकाचे फोन नंबर मिळवणं हे जिकिरीचं काम यशस्वी केलं. यातून भेटीगाठीने वैचारिक पातळीवर गेट टुगेदर निर्मिती होत आहे. जे जे वर्गमित्र भेटले त्यांच्यात जिज्ञासा, आपुलकी वाढीस लागल्याने पुढील उत्सुकता आनंदमय होईल. शालेय जीवनातील विद्यार्थी एकत्र येणं यापेक्षा आनंद कुठला? सौ उषा खंडू माळवे यांच्या घरी गेले असता एक वेगळा अनुभव आला. संसारिक व शालेय जीवनातील अनुभव या गप्पा गोष्टीत रणबाण झाले होते. मुंबईत ज्यांच्या भेटी झाल्या त्यांनी आपापल्या परीने चांगला पाहुणचार केला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर खंडू रघुनाथ माळवे यांनी शाळेचे दप्तर, काव्यसंग्रह व पुस्तिका, अंगाईत बालसाहित्य सप्रेम भेट देऊन सत्कार करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर खंडू माळवे, मुंबई.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.